नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, महिलांचाच नाही तर सर्वांचाच आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे? मकर संक्रांतीला स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्या, कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये, त्याचप्रमाणे शुभ रंग कोणते आहेत, त्याचप्रमाणे चुकूनही या प्रकारच्या बांगड्या घालू नये, थोडक्यात बांगड्यांचे नियम काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला धार्मिक आणि वैज्ञानिक असे दोन्ही महत्त्व आहे. धर्मग्रंथानुसार हा दिवस असा मानला जातो जेव्हा देव जागृत होतात, देवी दिवसांच्या प्रारंभाचे संकेत देतात. वैज्ञानिकदृष्ट्या हा सण सूर्याच्या संक्रमणाचे प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे दिवस मोठे होतात आणि रात्र लहान होतात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात असे मानले जाते. भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दान देतात आणि गंगासारख्या नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात, ज्यांना मोक्ष मिळते असे म्हटले जाते. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की भीष्म पितामहांनी मुक्ती मिळवण्यासाठी उत्तरायण दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडणे निवडले होते. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याला वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व आहे. ह्या काळात सूर्यप्रकाशात जाणे आरोग्यासाठी, त्वचा आणि हाडांची मजबूती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काळे तीळ मिसळून गंगेत किंवा पाण्यात स्नान केल्याने खूप पुण्य मिळतं असं देखील म्हणतात. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आता ह्या मकर संक्रांतीमध्ये संक्रांती देवीने जो रंग, जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे प वस्त्र हे परिधान केले जात नाही. बघा, काही ठिकाणी हे नियम पाळले जातात तर काही ठिकाणी हे नियम पाळले जात नाही. आता तुम्ही जर काही नियम पाळत असाल तर तुम्ही आवर्जून ह्या रंगाची साडी अजिबात घालू नका. आणि जर का तुमच्याकडे हे नियम पाळले जात नसतील तर तुम्ही तुमच्या मर्जीने कुठल्याही रंगाची साडी घालू शकतात. बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाच शुभ रंग बघणार आहोत. या शुभ रंगापैकी तुम्ही कोणत्याही रंगाची साडी घालू शकतात. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे संक्रांती देवीने जो रंग जो ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नसतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक रंगामध्ये एक वेगळी ऊर्जा भरलेली असते. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात देवकार्यासाठी काही शुभ रंग हे निवडले गेले आहेत आणि त्याचा परिणाम देखील आपल्यावर हा शुभ होत असतो. त्यामुळे आपण हे शुभ रंग संक्रांतीला आवर्जून परिधान करू शकतो. आता यामध्ये पहिला रंग म्हणजे लाल रंग.
आता लाल रंग हा सौभाग्यवतीचं सौभाग्यवतीचा रंग आहे. म्हणजेच बघा, आपण जे कुंकू लावतो, सौभाग्यवती जे कुंकू लावते त्याचा रंग देखील लाल असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा रंग म्हणजे लाल रंग. त्याचप्रमाणे नवरी देखील लग्नामध्ये लाल कलरचा शालू हा परिधान करत असते. लाल रंग हा शुभतेचं प्रतीक असतं, त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे दुसरा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. हिरवा रंग हा शुभतेचं प्रतीक आहे. हिरव्या रंगाचा चुडा नवरी लग्नामध्ये घालत असते. त्याचप्रमाणे नवरी लग्नामध्ये साखरपुड्याला देखील हिरव्या रंगाची साडी घालत असते. हिरवा रंग हा शुभ असल्यामुळे तो लग्न कार्यात वापरला जातो. त्याचप्रमाणे आपल्या देवकार्यात देखील हिरव्या रंगाचे वस्त्र घातले जाते. त्याचप्रमाणे आपण देवीची ओटी भरण्यासाठी हिरव्या रंगाच्या साडीचा हिरव्या रंगाच्या साडीचा आपण निवड करत असतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण ओटी भरण्यासाठी वापरत असतो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील घालू शकतात. आता तुमच्याकडे जर का ह्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही तुम्हाला जो शुभ रंग असेल त्यातील कोणतीही साडी घातली तरी चालेल किंवा तुम्हाला नवीन साडी घ्यायची असेल तर तुम्ही ह्या रंगामध्ये साडी विकतही घेऊ शकतात. यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यामुळे तुमचे मन धार्मिक कार्यात आणि उपासनेत व्यस्त राहील. असे मानले जाते की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात सकारात्मक भावना निर्माण होतात आणि श्रीहरीच्या कृपेने सौभाग्य प्राप्त होतं. यानंतरचा पुढचा रंग म्हणजे केशरी रंग किंवा संत्री रंग. भगवा किंवा केशरी रंग हिंदू धर्मात खूप शुभ मानला जातो. हे रंग परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशीही हे रंग परिधान करू शकतात. भगवा रंग अग्नीचे प्रतीक आहे, म्हणून हिंदू धर्मात त्याचे विशेष महत्त्व आहे. यानंतरचा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि सौभाग्याचा निदर्शक मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणी प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की हा रंग धारण केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी येते. आता आपण जे शुभ रंग बघितले यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाची साडी घालू शकतात.
थंडीमध्ये आपल्याला ऊब मिळावी याकरता या गडद रंगाच्या साड्या घालण्याला अतिशय महत्त्व आहे. याशिवाय तुम्ही पिंक, केशरी, नारंगी, येलो, त्याचप्रमाणे तुम्ही निळा, जांभळा, राखाडी या रंगाच्या देखील साड्या घालू शकतात. बघा, आता ह्या रंगाच्या साड्या तुमच्याकडे असेलच असं नाही. तुमच्याकडे जरी या पाच शुभ रंगाच्या साड्या नसल्या तरी देखील तुम्ही तुमच्याकडे इतर रंगाच्या साड्या असेल तर त्या देखील तुम्ही घालू शकतात. आता मग पहा, या वर्षी कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाहीये. तर बघा, संक्रांतीने जे वस्त्र परिधान केले आहे, ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण घालायचे नसतात. बघा, आता प्रत्येक ठिकाणी हा नियम पाळला जातोच असं नाही. तुम्ही जर का ह्या गोष्टी मानत असाल तर तुम्ही या रंगाचे वस्त्र दोन हजार पंचवीसमधील संक्रांतीला अजिबात परिधान करायचे नाहीये. तर बघा, संक्रांती देवीने या वर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपण दोन हजार पंचवीसमध्ये शक्य झाल्यास संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. मग मुलं असू द्या, मुली असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, आपण हा रंग वर्ज्य करायचा आहे. यानंतर बघा, आपल्या हिंदू धर्मात कोणताही सण किंवा शुभ प्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते, परंतु केवळ महाराष्ट्रातच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची प्रथा आहे. आपण इतर कोणत्याही सणामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, परंतु एकमेव सण हा संक्रांत असा आहे की या दिवशी काळा रंग घालणे शुभ मानले जाते. एक वेळेस तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू शकतात, परंतु संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाहीये आणि तो रंग म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा कितीही शुभ असला तरी देखील या दिवशी आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. त्याचप्रमाणे बघा, बांगड्यांचे देखील काही नियम आहेत. बांगड्यांचे देखील काही सकारात्मक परिणाम हे स्त्रियांवर होत असतात, त्यामुळेच या दिवशी आपल्याला चुकूनही प्लॅस्टिकच्या किंवा इतर कुठल्याही धातूच्या बांगड्या घालायच्या नाहीये. जसं की बघा, मेंटल मेटॅलिक असतात किंवा तारेच्या असतात, प्लॅस्टिकच्या असतात, त्याचप्रमाणे बघा काही असं दगडी मातीसारख्या असतात. तर ह्या रंगाच्या बांगड्या, ह्या धातूच्या बांगड्या आपल्याला या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीये. आपल्याला संक्रांतीच्या दिवशी काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. काचेच्या बांगड्या घालण्याला देखील महत्त्व आहे. सौभाग्यवतीने जास्तीत जास्त हातामध्ये काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. तुम्ही इतर वेळेस जरी काचेच्या बांगड्या वापरत नसाल तरी देखील संक्रांतीच्या दिवशी आवर्जून आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. मग यामध्ये तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात. बघा, हिरवा रंग हा सौभाग्यवतीचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा शुभ मानला जातो. हिरवा रंग नवरी आपल्या लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या चुडा भरत असते, त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. ज्यांना हिरवा रंग आवडत नसेल किंवा हिरवा रंग घालणं जमत नसेल त्यांनी इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या जरी घातल्या तरी चालेल, परंतु बांगड्या ह्या आपल्याला काचेच्या घालायच्या आहेत.
त्यानंतर बांगड्या घालताना तुम्ही त्या सहा, एक डझन, दोन डझन अशा पद्धतीने घालायच्या आहे. तुम्ही जर का एक डझन बांगड्या घालणार असाल तर बघा तुम्हाला एका हातामध्ये सहा बांगड्या घालायच्या आहे तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या आहे. म्हणजे सेम बांगड्या दोन्हीही हातात घालायच्या नसतात, एका हातामध्ये वाढीव बांगडी घालायची आहे. जर का तुम्हाला दोन डझन बांगड्या घालायच्या असेल तर तुम्ही एका हातामध्ये एक डझन बांगड्या घाला, म्हणजे एका हातात बारा बांगड्या घाला आणि दुसऱ्या हातात तेरा बांगड्या घालायच्या आहे. म्हणजे आपल्याला एक बांगडी ही जास्तीची घालायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चुकूनही या दोन रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये आणि ते रंग म्हणजे बघा चुकूनही आपल्याला पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालायच्या नाहीये. सौभाग्यवती महिलेने तर चुकूनही या दिवशी पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीये. बघा काही ठिकाणी पांढऱ्या बांगड्या घालण्याची प्रथा असेल, परंतु आपल्या हिंदू धर्मात काळा रंग आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही कोणत्याही सणाला घातल्या जात नाही. त्यामुळे आपण ह्या नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. याचप्रमाणे संक्रांतीला चुडा घालण्याला देखील महत्त्व आहे. आता बऱ्याच जणांना चुडा म्हणजे काय हे माहिती नसतील, तर बघा संक्रांतीच्या वेळी लाखेचा चुडा मिळतो आणि हा चुडा एक एक आपल्या हातात घालण्याला खूप महत्त्व आहे. हा चुडा लगेच तुटतो, परंतु तरी देखील संक्रांतीला हा चुडा घालण्याला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही देखील या दिवशी एक एक चुडा हा आवर्जून घालायचा आहे. त्याचप्रमाणे बघा तुम्ही जर का जॉब करणाऱ्या महिला असतील, तुम्हाला जर का जास्त बांगड्या घालणं शक्य नसेल तर तुम्ही बघा कमीत कमी दोन दोन का होईना आपल्या हातात काचेच्या बांगड्या ह्या असल्याच पाहिजे. त्याचप्रमाणे बांगड्या भरताना चुकूनही तुटलेल्या बांगड्या आपल्याला भरायच्या नाहीये. टिचलेल्या बांगड्या असतील तर त्या आपण काढून घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे अगोदरच्या जर का आपल्या हातात बांगड्या असतील तर त्या बांगड्या आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला बांगड्या भरायच्या आहे. बांगड्या भरायला जाताना रिकामा हात घेऊन कधीही बांगडी भरायची नसते, तर अगोदरची दोन दोन का होईना बांगडी आपल्या हातात असावी. दुसरी बा नवीन बांगडी भरल्यानंतर अगोदरची बांगडी आपल्याला वाढवून घ्यायची असते. जर का तुमच्या हातामध्ये एक पण बांगडी नसेल तर बघा अगोदर तुम्ही एखादी बांगडी हातात घालून घ्या आणि त्यानंतर तुम्ही नवीन बांगड्या भरायच्या आहेत. तर हे काही छोटे छोटे नियम आहेत, या नियमांचं पालन आपल्याला या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे जे शुभ रंग असतील त्या शुभ रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे संक्रांती देवी कोणत्या दिशेने येत आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, शस्त्र काय घेतले आहे, टिळा कोणता लावला आहे, संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता.